नमस्कार. श्रावण सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्यातला पहिला सण म्हणजे nagpanchamiचा सण. ह्या दिवशी खीर कानोले बऱ्याच भागांमध्ये करतात. याचं कारण म्हणजे की nagpanchamiला आपण चिरत नाही, तळत नाही, कापत नाही, तवा ठेवत नाही, त्यामुळे असे वाफवून कानोले करण्याची पद्धत आहे आणि त्यासोबतच गव्हाची खीर पण आज आपण बघणार आहोत. झटपट बनणारी तांदळाचीच खीर कशी बनवायची हे बघणार आहोत. आणि ही nagpanchamiच्या तुम्हाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा. चला तर मग रेसिपीकडे वळूयात. तर एक भांडं घेतलेलं आहे मी आणि त्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे जवळजवळ 1.5 वाटी गव्हाचं पीठ. नॉर्मल जशी आपण पोळीसाठी कणिक भिजवतो त्याचप्रमाणे आपल्याला कणिक भिजवायचे आहे. अगदी थोडंसं मी चवीला मीठ टाकलेलं आहे आणि 1 चमचा टाकलेला आहे तूप. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकतात. व्यवस्थित आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक घट्टसर असा पोळीला सेम मळतो त्याचप्रमाणे गोळा आपण मळून घेणार आहोत. प्रत्येक सणाचं एक महत्त्व असतं आणि त्या सणाच्या एखादा पदार्थ बनवला जातो त्या स्पेसिफिक पदार्थाचं सुद्धा महत्त्व असतं. त्या ऋतुमानानुसार आपल्या शरीराला जे सूट होणार आहे त्याच प्रकारचं आपण त्या दिवसांमध्ये खायचं असतं. nagpanchamiला जसं बनवतो उकडलेले पदार्थ, आणि जर आपण हे असे घरात बनवले ना तर आपल्या पण मुलांना हे कुठेतरी समजेल, सणांचं महत्त्व कळेल, त्या सणांना काय बनवता ह्याचंसुद्धा महत्त्व कळेल. त्यासाठी हे सगळ्या पद्धती जमेल तेवढ्या पद्धतीत फॉलो करणं खूप गरजेचं असतं. तर मी इकडे कणिक मळून झालेली होती आणि 5-10 मिनिट आपण ती बाजूला झाकून ठेवूयात. तोपर्यंत खिरीची तयारी करूयात. त्यासाठी मी छोटी वाटी घेतलेली आहे आणि त्याचे तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ स्वच्छ पाण्याने 2-3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि 5-10 मिनिट तो पण मी भिजत ठेवणार आहे. तांदूळाची झटपट बनणारी खीर कशी बनवायची हे आता आपण बघणार आहोत. अगदी छोटी वाटी तांदूळ घेतलेला आहे मी. थोडंसं चवीला एकदम थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि कुकरला जसं आपण भात करतो त्याचप्रमाणे 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहे. 1 वाटी तांदूळ होता त्यामुळे त्याच्या तिपटीने मी पाणी घातलेलं आहे. इकडे माझी कणिक मस्तपैकी मळून झालेली आहे. छोटे छोटे त्याचे गोळे करून घेणार आहे. आपल्याला कानोले लाटून घ्यायचे आहेत. तर आता याला कानुले का कानोले म्हणायचं कमेंट करून तुम्ही काय म्हणता याला कमेंट करून नक्की सांगा. तर मी कानोलेच म्हणते. तर हे जे 5 मी कानोले नैवेद्यासाठी म्हणून असे आपण करतो तर तसेच मी लाटून घेणार आहे. जशी आपण गव्हाची साधी पोळी लाटतो त्याच पद्धतीने पोळी लाटायची आहे. जर ती चिटकत असेल खाली पोळपाटाला तर थोडंसं तेल किंवा तुपाचा हात फिरवा, म्हणजे पिठाची गरज नाही आणि व्यवस्थित लाटले जातील. गोलाकार छान असे लाटून घ्यायचे आहेत. खूप पातळही नाही ठेवायचे आणि खूप जाडही नाही ठेवायचे, व्यवस्थित मीडियम असे लाटून घ्यायचे आहेत. सगळ्या बाजूने समान.
थोडंसं आता मी तूप लावून घेणार आहे. तुपामुळे काय होईल, जी आपण त्याची घडी करणार आहोत त्या घडी वाफवल्यानंतर एकमेकांना चिटकणार नाही त्यासाठी. तर हे बघा, अशा प्रकारे आपण जशी पुराची पोळी करताना त्याची पूड करतो त्याचप्रमाणे आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे त्रिकोणी. वरून पण थोडंसं परत तूप लावायचं किंवा तेल पण लावू शकतात आणि असा त्रिकोणी पूड आपल्याला करून घ्यायची आहे. हे आपलं तयार एक कानोलं. त्याचप्रमाणे आता आपण बाकीचे सगळे करून घेणार आहोत. जर तुम्हाला चॅनलवरचे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि उद्या nagpanchami विशेष ब्लॉग येणार आहे तेव्हा तोही बघायला विसरू नका. तर अशा पद्धतीने माझे सगळे कानोले लाटून झालेले आहेत. आता मी गाळणीला थोडंसं तेल लावून घेणार आहे, कारण मी ह्यामध्येच वाफवते. तुम्ही बघितलं असेल कोथिंबीर वडीसुद्धा मी ह्यामध्ये वाफवून घेतली होती. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, चेक करायला विसरू नका. तर असे छानपैकी मी असे वाफवण्यासाठी चाळणीवर ठेवलेले आहेत. एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, पाणी उकळायला थोडंसं आलं की त्यावर अशी आपली जाळी ठेवून घ्यायची आणि झाकण ठेवून अगदी 10 मिनिट आपले हे मस्तपैकी कानोले बनवून तयार होतात. तोपर्यंत आपण आता खिरीची तयारी करूया. जो भात मी शिजवून घेतला होता तो आता मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि एक पेस्ट बनवून घ्यायची त्याची. त्यानंतर ती पेस्ट मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेते, कारण आपल्याला थोडंसं याच्यात पाणी मिक्स करून एकजीव करायचं आहे, जेणेकरून खिरीमध्ये गिठोळ्या राहणार नाही. एकदम प्लेन आपली मस्तपैकी खीर बनवून तयार होईल. ही एकदम झटपट बनणारी पद्धत आहे, त्यामुळे मी सांगते. खरं तर nagpanchamiला गव्हाची खीर बनवतात, ती खूप छान लागते, पण ही सुद्धा तेवढीच मस्त लागते. त्यानंतर एका पॅनमध्ये घ्यायचं आहे थोडंसं तूप आणि वरून कोमट पाणी घालायचं आणि कोमट पाण्यामध्ये अर्धा ग्लास जवळजवळ मी टाकलेला आहे टोटल पाणी या खिरीमध्ये. आणि हे बॅटर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यात एक पण गिठोळी राहणार नाही. आता आपण हे एक 3 ते 4 मिनिट व्यवस्थित उकळून घेऊयात, म्हणजे खीर आपली मस्त शिजायला मदत होईल. इकडे माझे कनोले 10 मिनिटांनंतर बघू शकता एकदम परफेक्ट झालेले आहेत. आता मी खिरीमध्ये जवळजवळ 2 ग्लास गरम दूध घातलेलं आहे आणि आता मिक्स करून घ्यायचं आणि मीडियम टू लो गॅसवर आपल्याला ही मस्तपैकी शिजू द्यायची आहे, उकळू द्यायची आहे. वेलदोडापूड बारीक मी इथे 1 चमचा घातलेली आहे. साखर मी सर्वात शेवटी घालणार आहे, कारण मग साखर टाकली की कंटिन्यू हलवावी लागते, कारण जळण्याची चटकायची शक्यता असते. त्यामुळे हे बघा अशी मस्तपैकी खीर उकळत आहे. तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही खिरीमध्ये घालू शकतात. मी इथे एकदम बारीक काजू चिरलेले आहेत आणि ते मिक्स करून घेणार आहे.
शिजतात म्हणजे ते ड्रायफ्रूट्स आपल्या खिरीसोबत, त्यामुळे आधीच घालायचे. जे काही एक्स्ट्राची साय आपल्या भांड्याला लागते ती स्क्रेपरच्या मदतीने काढून परत त्या खिरीमध्ये घालायची. आणि ज्या वाटीने मी तांदूळ मोजला होता त्याच वाटीने मी 1 वाटी आणि 2 चमचे वर एवढी साखर घातलेली आहे. साखर तुम्हाला किती गोड लागतं ना त्यानुसार घालू शकतात, पण मी इथे 1 वाटी आणि त्याला 2 चमचे वर इतकी साखर घातलेली आहे. आणि आता थोडंफार उकळू द्यायचं, कारण साखर टाकल्यावर थोडं पातळच होते ती, त्यामुळे मस्त 5 ते 10 मिनिटं छान उकळू दिली. अशी मस्तपैकी या कन्सिस्टन्सीची खीर तयार झालेली आहे. खूप घट्ट नाही करायची, कारण तांदूळ आहे परत तो घट्टच होईल, त्यामुळे इतपत मस्तपैकी करून घ्यायची आणि बंद करायचा गॅस. मस्तपैकी खीर आणि कान्होले आपले तयार झालेले आहेत. खीर आणि कानोले मस्त लागतात, एकदम गरमागरम कानोले आणि खीर एकदम बुडवून छान खायचे. आणि सोबत जर उकडलेल्या बटाट्याची भाजी असेल तर ती अजूनच छान लागते. तर ह्या nagpanchamiला करून बघा, एकदम मस्त कानोले झालेले आहेत. पुरणपूड त्याची सेपरेट होते आणि खीर पण एकदम मस्त झाली आहे. आवडल्यास नक्की करून बघा.